सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा, समास सहावा, सृष्टीकथन. श्रीराम समर्थ. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी ब्रह्म होते, तेव्हा तिथे मुळीच कोणी नव्हते. पण आता मात्र सृष्टी दिसते, हे खरे की खोटे? स्वामीजी, आपण सर्वज्ञ आहात, माझ्या शंकेचे निरसन करावे, अशी श्रोत्याने वक्त्याला विनंती केली. तेव्हा सर्वज्ञ आणि उदार असा वक्ता बोलू लागला. आता या प्रश्नाचे उत्तर ऐका. कथा ऐकण्यास तयार व्हा. जीवभूत सनातनः, सर्वात परमात्मा स्वरूपाचा सनातन अंश जीव झाला आहे, असे गीतेमध्ये वचन दिले आहे. या वचनाने सृष्टीला खरेपण येते. परंतु यददृष्टम तदनष्टम, म्हणजे जे दिसते ते नाश पावते, या वाक्याप्रमाणे सृष्टी खोटी आहे. तेव्हा यामध्ये खऱ्या खोट्याचा निवाडा कसा करावा? सृष्टी सत्य म्हणावी तर नाश पावते, परंतु सत्य म्हणता येत नाही आणि खोटी म्हणावी तर प्रत्यक्ष दिसते. आता हे खरोखर जसे आहे तसे सांगतो. जगात असंख्य लोक आहेत. त्यातील काही ज्ञानी तर काही अज्ञानी आहेत. त्यातच मतभिन्नता असल्याने समाधान होत नाही. प्रथम अज्ञानी लोकांचे मत ऐका. तो अज्ञानी म्हणतो की सृष्टी शाश्वत आहे. देव, धर्म, तीर्थ, व्रत हे सर्व असत्य आहे. तर सर्वज्ञचा राजा म्हणजे मोठा ज्ञानी. तो म्हणतो की मूर्खस्य प्रतिमा पूजा, अर्थात मूर्ख अथवा अज्ञानी लोकांसाठी प्रतिमा पूजन असते. ब्रह्मप्रलयाचे वेळी संपूर्ण सृष्टी पैजेने टिकणार नाही, तर पूजा कशी टिकणार? तेव्हा तो अज्ञानी म्हणतो, विश्व जर मिथ्या तर मग स्नान संध्या का करतोयस? गुरुभक्ती का करतोयस? तीर्थयात्रा करीत का फिरतोयस? प्रत्येक तीर्थस्थळाचे ठिकाणी पवित्र ब्राह्मणाचे समुदाय असतात. त्या समुदायामध्ये तत्त्वज्ञानातील प्रश्नांची चर्चा अर्थात तत्त्वचिंतन चालते. त्या चर्चेमधून आत्म्याचे स्वरूप अर्थात तत्त्वबोध निश्चित होते आणि त्या निश्चयातून शंकराचे ज्ञान प्राप्त होते. ज्ञानी उत्तर देतात, तीर्थाचे ठिकाणी चालणाऱ्या चर्चेत तत्त्वबोध होऊन शंकराचे दर्शन होते, असे शंकराचे वचन आहे. आणि गुरुगीतेमध्ये शंकरांनी सद्गुरूच्या उपासनेचे विवेचन केले आहे. गुरुचे भजन अर्थात भक्ती कसे करावे असे म्हणशील तर प्रथम गुरुचे खरे स्वरूप ओळखावे आणि त्यांना आत्मज्ञान मिळालेले समाधान विवेकाने आपण स्वतः मिळवावे. सद्गुरू सदैव ब्रह्मानंदी लीन असतो. तो अत्यंत श्रेष्ठ सुख देतो. तो केवळ ज्ञानाची मूर्तीच असतो. तो सुखदुःखादी द्वंद्वात्मक भावनांच्या पलीकडे गेलेला असतो. तो आकाशाप्रमाणे विशाल व अलिप्त असतो. तद्त्वम असी म्हणजे ते ब्रह्म तू आहेस याचा अनुभव त्याला आलेला असतो. नित्य एकरूप, निर्मळ, पवित्र व अचल असतो. तो सर्वांच्या हृदयात साक्षीरूपाने वास करतो. तो मानवी भावना व कल्पनाच्या पलीकडे असतो. तो निर्गुण असल्याने त्रिगुणरहित असते. अशा सद्गुरूला मी वंदन नमस्कार करतो.
हे गुरुगीतेतील वचन आहे. त्यात अशा प्रकारे सद्गुरूचे ध्यान वर्णन केलेले आहे. या ठिकाणी सृष्टीचे मिथ्या भानही राहीलच कसे? याप्रमाणे ज्ञानी म्हणतो तो सद्गुरू अशा प्रकारे ओळखावा आणि मग त्या उपदेश आणि सानिध्याने ही सृष्टी मिथ्या आहे असा निश्चित अर्थ हृदयात साठविला. श्रोत्याला असे म्हणणे आवडले नाही आणि तो अधिकच विवाद करू लागला. तो म्हणाला, अरे श्रीकृष्ण गोविंदाला तुम्ही अज्ञानी कसे म्हणता? जीवभूत सनातनः असे गीतेचे वचन आहे, तुम्ही त्याला अज्ञानी कसे म्हणता? श्रोत्याने असा आक्षेप घेतला. तो मनातून दुःखी होता. आता या आक्षेपाचे उत्तर चतुर श्रोत्यांनी सावध होऊन ऐकावे. गीतेमध्ये श्रीकृष्ण जे काही बोलतात त्याचा खरा अर्थ तुला कळाला नाही, म्हणून तू विनाकारण दुःख करत आहेस. अश्वत्थ सर्व वृक्षाणाम अर्थात सर्व वृक्षामध्ये पिंपळ मीच आहे, सर्व वृक्षामध्ये पिंपळ माझी विभूती आहे असे श्रीकृष्ण म्हणतात. परंतु पिंपळ जर तोडला तर तात्काळ तुटतो. भगवंत म्हणतात, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः. याला शस्त्रे तोडू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, वायू वाळवू शकत नाही. श्रीकृष्ण सांगतात, माझे स्वरूप असे आहे ते शस्त्राने तुटत नाही, अग्नीने जळत नाही आणि पाण्याने कालवले मिसळले जात नाही. परंतु पिंपळ शस्त्राने तुटतो, अग्नीने जळतो आणि पाण्यात भिजवला जातो, अर्थात तो नाशिवंत आहे. तुटतो, जळतो, बुडतो, बुडून जातो असे असेल तर वरील वाक्यात एक वाक्यता कशी घडू शकेल? म्हणून सद्गुरूंच्या मुखानेच याचा उलगडा होऊ शकेल. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की इंद्रियाणाम मनश्चास्मी, म्हणजे माणसाचे मन ते मीच आहे. हे जर खरे असेल तर मनाच्या चंचल उर्मी आपण का आवराव्यात असे श्रीकृष्ण का म्हणाले? तर जसे खडे मारून ओनामा अर्थात अक्षर ओळख शिकवतात तसा हा साधन मार्ग दाखविलेला आहे. असा हा वाक्यातील भेद आहे. पण याचे रहस्य सर्व काही जाणणारा तो गोविंद जाणतो. अशा ठिकाणी देहबुद्धीने होणारा वादविवाद उपयोगी पडत नाही. वेद, शास्त्रे, श्रुती, स्मृती यांच्या वचनामध्ये असाच वाक्यावाक्यामध्ये भेद आढळून येतो. या सर्वांची एकवाक्यता गुणबोधाने होते. वेद आणि शास्त्रामधील वाद शस्त्राने तोडणारा असा कोण आहे? साधू पुरुषाशिवाय याचा निवाडा अर्थात निर्णय कधीही कल्पांतीसुद्धा होणार नाही. पूर्वपक्ष अर्थात शंका, माया व सिद्धांत अर्थात समाधान ब्रह्म यांच्याविषयी शास्त्रामध्ये संकेत आहे. परंतु त्याचा खरा अर्थ साधू पुरुषांच्या मुखातून श्रवण केलेल्या उपदेशाने निश्चितपणे कळतो. एरवी वादविवादामध्ये एकापेक्षा एक असा वरचढ शंका आणि त्यांची उत्तरे दिली जातात. अशी वाक्ये वेदशास्त्रात असंख्य आहेत. म्हणून वादविवाद टाकून त्यामुळे ब्रह्मानंद स्वतःच्या अनुभवाला येईल असा सुसंवाद करावा. एका कल्पनेच्या पोटात असंख्य विश्व निर्माण होतात आणि लयात जातात. ही काल्पनिक सृष्टी किंवा विश्वरचनेची गोष्ट खरी कशी मानावी? कल्पनेने देव उभा करून त्या ठिकाणी बळकट भाव धरला. त्या काल्पनिक देवाला काही अपाय झाला की भक्त दुःखाने व्याकुळ होतो. एखाद्याने दगडाला देव केला. तो एके दिवशी भंगला, फुटला, तुटला. त्यामुळे तो भक्त इतका दुःखी होतो की तो रडतो, लोळतो, पडतो, हंबरडा फोडतो. असा काल्पनिक देव कधी घरातच हरवतो, कधी चोर चोरून घेऊन जातो, तर कधी दुष्ट लोक जबरदस्तीने तो फोडून टाकतात. एखादा देव कोणी भ्रष्ट करतो, कोणी पाण्यात टाकतो, कोणी पायाखाली तुडवतो, कोणी दुष्टात्मा तीर्थस्थान उद्ध्वस्त करतो. तेव्हा लोक म्हणतात, या तीर्थाचा महिमा काय सांगावा, पण या दुष्टाने हे तीर्थस्थान उद्ध्वस्त केले. हे स्थान फार जागृत होते, पण ते बल कोठे गेले हे काही कळत नाही. एक देव सोनाराने तयार केले, एक ओताराने धातू ओतून देवाची ओतीव मूर्ती तयार केली, तर एक पाथरवाट्याने दगडापासून देव तयार केला. नर्मदा व गंडकी या नद्यांच्या किनाऱ्यावर लक्षावधी देव पडलेले असतात. असंख्य दगडागोट्यांची गणना करणे अशक्य आहे. चक्रतीर्थामध्ये चक्रांच्या खुणा असलेले असंख्य देव पडलेले आहेत. खरोखर खरा एकच देव आहे असा मनाचा निश्चय होत नाही. बाण, तांदळे, तांब्याची नाणी, स्फटिक वगैरे वस्तूंची देव म्हणून देव्हाऱ्यात पूजा करतात. ले देव खरे की खोटे ते देवच जाणे. एकाने रेशमाचा देव केला, पण तो तुटून गेला. मग त्याने आता मातीच्या देवाचा नियम धरला. काही लोकांचा हा असा गैरसमज असतो की आमचा देव अगदी खरा आहे, आमच्या संकटकाळी तो नेहमी आम्हाला पावत असे, आमच्या सर्व इच्छा तो सदा सर्वकाळ पूर्ण करीत असे, परंतु आता त्याचे सत्व नाहीसे झाले, तो शक्तिहीन झाला, आमच्या नशिबात होते ते झाले, जे घडणार असते ते ईश्वरालाही बदलता येत नाही. यावर श्री समर्थ म्हणतात, अरे मूर्खा, धातू, दगड, माती, चित्रे, लाकूड यामध्ये देव कसा असेल? त्यात देव आहे असे वाटणे हा केवळ भ्रम आहे. ही सगळी आपली कल्पना आहे. आपल्या प्रारब्धाप्रमाणे आपल्याला सुखदुःखे भोगावी लागतात, परंतु खऱ्या देवाच्या खुणा काही वेगळ्याच असतात. म्हणून सृष्टी खरी वाटणे हा मायेचा भ्रम आहे. हे दृश्य विश्व कोटी गुणाने खोटे आहे. वेदशास्त्रे व पुराणे सर्व असेच सांगतात. साधू, संत, थोर अनुभवी महात्मे या सर्वांचा अनुभव असाच आहे. तो असा, खरा देव पंचमहाभूतांच्या पलीकडे आहे आणि संपूर्ण विश्वसृष्टी मिथ्या अर्थात खोटी आहे. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी, सृष्टी चालू असताना आणि सृष्टीचा नाश झाल्यावरही शाश्वत देव जशाच्या तसाच असतो. तो आरंभी व शेवटही कायम राहतो. सर्व स्वानुभवी पुरुषांना असाच निश्चय आहे.
याबद्दल त्यांना मुळीच शंका नाही. अन्वय आणि व्यतिरेक या दोन्हीही कल्पनारूपच आहेत. कल्पना मुळात एकच असते. परंतु तिच्या खटपटीने 8 प्रकारच्या सृष्टी जन्म पावतात. त्या सृष्टीची कथा सावधपणे ऐका. एक कल्पनेची सृष्टी, दुसरी शब्दाची सृष्टी, तिसरी प्रत्यक्ष सृष्टी ही सर्वांना माहीत आहे. चौथी चित्रबोध सृष्टी, पाचवी आहे स्वप्नसृष्टी, सहावी गंधर्व सृष्टी, सातवी ज्वरसृष्टी होय, आठवी नजरबंदीपासून दिसणारी सृष्टी. कल्पनेतून निर्माण होणारे असे सृष्टीचे प्रकार आहेत. त्याच्यापैकी कोणती सृष्टी श्रेष्ठ व सत्य मानायची? कोणतीच नाही. म्हणून ही संपूर्ण सृष्टी नाशिवंत आहे असे संत व महंत जाणतात. हे जर खरे असेल तरी खऱ्या देवाचा अनुभव घेण्यासाठी सगुणाची भक्ती, भजन पूजन करावे हे मी निश्चितपणे सांगतो. सगुण उपासनेच्या आधाराने सारासार विचार करून आणि सत्संगतीने निर्गुणापर्यंत पोहोचता येते. आता या विषयाचा विस्तार पुरे झाला. संतांच्या सानिध्यात राहिल्याने हा विचार निश्चितपणे कळतो. एरवी मनात गोंधळ उडून अनेक संशय निर्माण होतात. श्रोत्यांची शंका. सगुण उपासनेचे रहस्य व पुढील समासाचे बीजरोपण. यावर एका शिष्याने शंका घेतली की सृष्टी मिथ्या आहे हे मला समजले, परंतु ही सृष्टी जर मुळातच नाही तर मग ती दिसते तरी का? दृश्य प्रत्यक्ष दिसते म्हणून ते खरे वाटते. स्वामीजी, याला काय करावे हे आपण सांगा. या शंकेचे उत्तर व समाधानकारक असे उत्तर पुढील समासात दिले आहे. हे श्रोत्यांनी ऐकावे. तात्पर्य असे आहे की ही दृश्यसृष्टी खरी नाही हे ध्यानात ठेवून सगुण उपासनेच्या मार्गाचे रक्षण करावे. अशी ही स्वानुभवाची खूण आहे. ती स्वानुभवी पुरुषच जाणत असतात. समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.